आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. या व्हिडिओमध्ये आपण घटक संच नऊ कुटुंब व समाज यावरील स्वाध्यायाची सर्व प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी ताई, तुमच्यासमोर प्रश्न क्रमांक एक आलेला आहे. मुलांच्या विकासासाठी कुटुंबाचा सहभाग कसा महत्त्वाचा असतो ते लिहा. अंगणवाडीत मुलांच्या कुटुंबाचा सहभाग कसा घ्याल? चला मग ताई, आपण या प्रश्नाचे उत्तर लिहूया. आपल्यासमोर सविस्तर असे उत्तर लिहिण्यात येत आहे. आपण व्हिडिओ पॉज करून प्रश्नाचे उत्तर लिहू शकतात. कुटुंबाचा सहभाग महत्त्वाची ठरण्याची कारणे मी तुम्हाला दिलेली आहेत. आता मी खूप सारे पॉईंट्स देतो, पण त्यात तुम्ही आता अर्धे पॉईंट्स लिहू शकतात. आपण मागच्या याच्यामध्ये पाच पॉईंट दिले त्यात तुम्ही तीन चार पॉईंट्स लिहू शकता तुमच्या हिशोबाने. आता अंगणवाडीत मुलांच्या कुटुंबाचा सहभाग कसा घ्याल यामध्ये सुद्धा मी भरपूर सारे पॉईंट्स दिलेले आहेत, तर तुम्ही कमी जास्त करू शकता त्यामध्ये. बघा, सात पॉईंट दिलेले आहेत, आपण तीन चार लिहू शकतात आरामशीर, तुम्हाला आवडतील तसे. आता आपण जाणार प्रश्न क्रमांक दोन वर. मुलांच्या विकासात कुटुंबाची भूमिका सविस्तर स्पष्ट करा. याचे उत्तर आपल्यासमोर येत आहे. मुलांच्या विकासात कुटुंबाची भूमिका काय असते तर आपण ते लिहित आहोत. सविस्तर असे उत्तर आपल्यासमोर येत आहे. भावनिक आणि मानसिक विकास. प्रत्येक मी जे मुद्दे देत आहेत ते मी समर्पक असे उत्तर आपल्यापर्यंत देत असतो, त्यामुळे तुम्ही कमी जास्तपणा करू शकता मध्ये, कारण की तुमच्याकडे अजून खूप सारे कामं आहेत, ते कामं करून तुम्हाला स्वाध्याय पूर्ण करायचा असतो. सामाजिक आणि नैतिक विकास, शारीरिक आरोग्य आणि जीवनशैली, योग्य पोषण. सविस्तर असे उत्तर आपल्यासमोर येत आहे. आर्थिक आणि व्यावहारिक शिक्षण, पैशाचे महत्त्व. सविस्तर असे उत्तर तुमच्यासमोर येत आहे. मुलांच्या जीवनावर कुटुंबाचा प्रभाव हा अत्यंत महत्त्वाचा असतोच.
इथे आपल्या प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर संपते. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक तीन वर. अंगणवाडीच्या विकासात समाजाचा सहभाग कसा घ्याल ते लिहा. अंगणवाडी हा केवळ बाल विकासासाठी केंद्रबिंदू नसून तो संपूर्ण समाजाच्या सहकार्याने अधिक प्रभावीपणे कार्य करू शकते. समाजाचा सक्रिय सहभाग असल्यास अंगणवाडीची गुणवत्ता सुधारते आणि मुलांसाठी चांगली सुविधा उपलब्ध होऊ शकते. समाजाचा सहभाग हा का आवश्यक आहे याची कारणे आपण खाली दिलेली आहेत की सहभाग महत्त्वाचाच का असतो अंगणवाडी विकासासाठी, याची सविस्तर अशी कारणे मी खाली दिलेली आहेत, ते आपण लिहू शकतात. ग्रामपंचायत आणि स्थानिक प्रशासनाची मदत आपण घेऊ शकतो. त्यासाठी अंगणवाडीची इमारत असेल ती सुस्वच्छ करायची असेल, स्वच्छतागृह निर्माण करायचे असतील, यासाठी आपण ग्रामपंचायत किंवा स्थानिक प्रशासनाची मदत घेऊ शकतो. स्थानिक स्वयंसेवी संस्था एन जी ओ असतील किंवा काही सामाजिक गट असतील ते आपल्याला मदत करू शकतात. त्याचे सविस्तर विश्लेषण आपण या उत्तरामध्ये केलेलं आहे. स्थानिक व्यावसायिक किंवा उद्योजक, जर तुमच्या गावामध्ये कोणी व्यावसायिक असेल किंवा उद्योजक असेल तर त्याची मदत आपण घेऊ शकतो सी एस आरच्या फंडातून. समाजातील काही वृद्ध आणि अनुभवी व्यक्तींचा सहभाग घेऊ शकतो आपण. स्थानिक आरोग्य कर्मचारी आणि डॉक्टर्स हे जे समाजाचा भाग असतात यांच्याद्वारे आपण अंगणवाडीतील मुलांचे आरोग्य तपासणी, लसीकरण कार्यक्रम घेऊ शकतो. गरोदर स्त्रिया असतील तर त्यांचे आरोग्यविषयक सल्ला त्यांच्याकडून घेऊ शकतो आपण. समाजाच्या सहभागाने होणारे फायदे, आता आपण फायदे बघणार आहोत, काय फायदा होतो समाजाचा आपल्या अंगणवाडीसाठी, याचं सविस्तर उत्तर आपण लिहित आहोत. इथं प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर संपते. आता आपण जाणार प्रश्न क्रमांक चार वर. समाजातील मुलांच्या संदर्भातील कोणते प्रश्न तुम्हाला जाणवले ते दूर करण्यासाठी तुम्ही समाजाचा सहभाग कसा घेऊ शकता ते लिहा. घटक संच नऊ मधील स्वाध्यायातील हा शेवटचा प्रश्न आहे. सर्वात लहान घटक संच होता की ज्याच्यामध्ये चार प्रात्यक्षिकांचे प्रश्न होते आणि चार स्वाध्यायांचे प्रश्न आहेत. यातील आपण शेवटचा प्रश्न आपण इथं अभ्यासत आहोत. सविस्तर उत्तर आपल्या समोर येत आहे. बालमजुरी आणि बालविवाह रोखण्यासाठी आपण मदत करू शकतो. व्यसनाधीनता असेल किंवा गैरवर्तन असेल तेही आपण रोखू शकतो.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तंत्रज्ञानाचा अतिरेक आणि मुलावरील परिणाम. जे की आता आजकालचे मुलं मोबाईल टायमिंग, त्यांचा स्क्रीन टाईम बघितला तर खूप जास्त असतो, तो कमी करण्यासाठी आपण मदत करू शकतो. या समस्या दूर करण्यासाठी समाजाचा सहभाग कसा घेता येईल ते आपल्याला सांगायचं आहे. जी कारणं होती त्या ती समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आता समाज सहभाग कसा घेईल हे आपण सविस्तर लिहित आहोत. व्हिडिओ पॉज करून आपण उत्तर लिहू शकता. शेवटचा प्रश्न आहे हा या स्वाध्यायामधील घटक संच नऊ मधील. आपल्यासमोर सविस्तर असे उत्तर येत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.